आता हा माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे, हेच जर का जयशयाच्या जागी uddhav thackeray असता तर यांची नरकात गेलेली सगळी पित्र वरती येऊन थैताट घातला असता.
जागी uddhav thackeray असता किंवा आदित्य ठाकरे असता किंवा आदित्य ठाकरे असता तर यांची नरकात गेलेली सगळी पित्र वरती येऊन थैताट घातला असता.
बरोबर ना? कारण स्वर्गात पुण्यात्मे असतात ते स्वर्गात जातात, यांचे कुठे पुण्यात्मे नरकात गेले,
बरोबर ना? कारण स्वर्गात पुण्यात्मे असतात ते स्वर्गात जातात, यांचे कुठे पुण्यात्मे नरकात गेले.
पण हे फेक नॅरेटिव्ह जो हा विषय ना तो हाच आहे. पण हे फेक नॅरेटिव्ह जो हा विषय ना तो हाच आहे. नेमकं आपण कोणत्या दिशेने चाललोय हेच कोणाला कळत नाहीये.
नेमकं आपण कोणत्या दिशेने चाललोय हेच कोणाला कळत नाहीये.
आणि म्हणून मी मगाशी संजय बोललो आणि ज्याचा तुम्ही उल्लेख केला की भाजपा हिंदुत्ववादी आहे हेच फेक नॅरेटिव्ह आहे.
आणि म्हणून मी मगाशी संजय बोललो आणि ज्याचा तुम्ही उल्लेख केला की भाजपा हिंदुत्ववादी आहे हेच फेक नॅरेटिव्ह आहे.
भाजपा देशप्रेमी आहे हेच फेक नॅरेटिव्ह आहे.
भाजपा देशप्रेमी आहे हेच फेक नॅरेटिव्ह आहे.
कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान, जोपर्यंत पाकिस्तान आपल्या देशाबरोबर सरळ वागत नाही, तोपर्यंत हिंदुस्तान पाकिस्तान बरोबर कोणतेही अगदी खेळाचे जरी असले तरी संबंध ठेवणार नाही, खेळाचे जरी असले तरी संबंध ठेवणार नाही.
कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान जोपर्यंत पाकिस्तान आपल्या देशाबरोबर सरळ वागत नाही तोपर्यंत हिंदुस्तान पाकिस्तान बरोबर कोणतेही अगदी हे बोलायचं सुषमा स्वराज तेव्हा बोलत होत्या, हे बोलायचं सुषमा स्वराज तेव्हा बोलत होत्या.
हिंदुत्ववादी म्हटल्यानंतर ज्या बांगलादेशमध्ये हिंदूंचा अनन्वित छळ होतोय, आता तिथल्या बातम्या येणं बंद झाले, त्या बांगलादेश बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची, पाकिस्तान बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची, आणि आम्हाला तुम्ही हिंदुत्व आणि देशप्रेम शिकवणार, आणि आम्हाला तुम्ही हिंदुत्व आणि देशप्रेम शिकवणार.
हिंदुत्ववादी म्हटल्यानंतर ज्या बांगलादेशमध्ये हिंदूंचा अनन्वित छळ होतोय, आता तिथल्या बातम्या येणं बंद झाले. त्या बांगलादेश बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची, पाकिस्तान बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची. दुर्दैव काय झालंय की दुर्दैव काय झालंय की ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नव्हता,
की ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नव्हता, आम्ही काल परवाच्या माझ्या भाषणात सुद्धा बोललेलो आहे, आम्ही काल परवाच्या माझ्या भाषणात सुद्धा बोललेलो आहे,
त्यांच्या हातामध्ये देशाची सूत्र गेलेत, त्यांच्या हातामध्ये देशाची सूत्र गेलेत.
कसं कळणार त्यांना स्वातंत्र्याचं महत्व? लढलेच नाही मुळामध्ये, कसं कळणार त्यांना स्वातंत्र्याचं महत्व? लढलेच नाही मुळामध्ये.
म्हणजे यांचं कसं,
म्हणजे एक 4 दिवसापूर्वी संजय सुनील तो आपल्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ मला दिसला, आजच्या शिबिराचा मेनू काय?
म्हणजे यांचं कसं, म्हणजे एक 4 दिवसापूर्वी संजय सुनील तो आपल्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ मला दिसला.
वरण भात भाजी पोळी. आजच्या शिबिराचा मेनू काय? वरण भात भाजी पोळी.
अरे म्हटलं चिंतन शिबिर आहे की निर्धार शिबिर आहे?
अरे म्हटलं चिंतन शिबिर आहे की निर्धार शिबिर आहे?
हे शिवसेनेच्या शिबिरामध्ये पोळी भाजी,
हे शिवसेनेच्या शिबिरामध्ये पोळी भाजी.
आपण सेफ राहायचं, म्हणजे पु ल देशपांडेंनी जे काही लिहून ठेवलंय त्याच्यात एक मी वाचला तर पूर्ण काय आठवत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की पूर्वीची जी काय मुंबई होती, पुलं मला वाटतं पार्ल्याला राहायची, पुलं मला वाटतं पार्ल्याला राहायची, आणि पार्ल्याच्या त्यावेळेच्या गल्ल्या बैठे काही बंगले, आणि कदाचित ते 62 सालचं वगैरे असेल युद्ध सुरू होतं आणि पुलंनी असं लिहिलंय की नाटकाची तालीम संपवून आम्ही एक 2-5 मित्र काळोख्या गल्ल्या होत्या,
आपण सेफ राहायचं. म्हणजे पु ल देशपांडेंनी जे काही लिहून ठेवलंय त्याच्यात एक मी वाचला तर पूर्ण काय आठवत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की पूर्वीची जी काय मुंबई होती, आणि पार्ल्याच्या त्यावेळेच्या गल्ल्या बैठे काही बंगले, आणि कदाचित ते 62 सालचं वगैरे असेल युद्ध सुरू होतं, आणि पुलंनी असं लिहिलंय की नाटकाची तालीम संपवून आम्ही एक 2-5 मित्र गप्पा मारत घरी परतत होतो, गप्पा मारत घरी परतत होतो, काळोख्या गल्लीतनं अचानक एक आवाज आला, त्या काळोख्या गल्लीतनं अचानक एक आवाज आला, थांबा.
आणि त्या गल्ल्या होत्या आणि बघितलं इकडे इकडे कोणच नाही.
मग पुढचा प्रश्न आला, शत्रू की मित्र?
बघितलं इकडे ते कोणच नाही.
मग पुढचा प्रश्न आला, तर आम्ही एक सेकंद थांबलो आणि सांगितलं शत्रू.
शत्रू की मित्र
तर आम्ही एक सेकंद थांबलो आणि सांगितलं शत्रू.
मग पुढचा आला एक दोन सेकंदानी, ठीक आहे मग जा.
मग पुढचा आला एक दोन सेकंदांनी, ठीक आहे मग जा.
तर म्हणाल ते कोण होते हे तथाकथित,
तर म्हणाल ते कोण होते?
काठ्या घेऊन गच्चीमध्ये देशाचं रक्षण करणारे तथाकथित हिंदुत्ववादी होते.
तथाकथित काठ्या घेऊन गच्चीमध्ये देशाचं रक्षण करणारे तथाकथित हिंदुत्ववादी होते.
म्हणजे कोण? RSS वाले.
म्हणजे कोण?
म्हणजे गच्चीतल्या गच्चीत काठे घेऊन बसतात, म्हणजे गच्चीतल्या गच्चीत काठे घेऊन बसतात.
RSS वाले.
नाही कापडे वाळत घालायला ठीक आहे हो, नाही कापडे वाळत घालायला ठीक आहे हो.
पाकिस्तानबरोबर युद्ध करताना स्वतःच्या गच्चीतनं लाठ्या काठ्या घेऊन देशाचं रक्षण आणि देशप्रेम शिकवणारी ही लोक, आज देश चालवत आहेत.
पाकिस्तानबरोबर युद्ध करताना स्वतःच्या गच्चीतनं लाठ्या काठ्या घेऊन देशाचं रक्षण आणि देशप्रेम शिकवणारी ही लोक हे फेक नॅरेटिव्ह नाही तर दुसरं काय?
आज देश चालवत आहेत.
हे फेक नॅरेटिव्ह नाही तर दुसरं काय?
मला काही जणांनी प्रश्न विचारला, काही म्हणजे कोण हे गद्दार. मला काही जणांनी प्रश्न विचारला, काही म्हणजे कोण हे गद्दार,
जाऊन तिकडे दाढी बुडवून आले, जाऊन तिकडे दाढी बुडवून आले आणि म्हणे uddhav thackeray गेले नाहीत.
अरे मी ठरवलं होतं, आणि म्हणे uddhav thackeray गेले नाहीत.
कारण का बाकीचं सगळं ठीक आहे पण आम्ही मोहनराव भागवतांचे फॉलोअर आहोत,
अरे मी ठरवलं होतं, कारण का बाकीचं सगळं ठीक आहे, पण आम्ही मोहनराव भागवतांचे फॉलोअर आहोत.
आहोत ना रे,
आणि आपण ठरवलं होतं की नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही की मोहन भागवत गेले रे गेले की आपण त्यांच्या पाठोपाठ जाऊन ते मारतील तिथे डुबकी मारायची.
आहोत ना रे. आणि आपण ठरवलं होतं की नाही की मोहन भागवत गेले रे गेले की आपण त्यांच्या पाठोपाठ जाऊन ते मारतील तिथे डुबकी मारायची,
पण तेच नाही गेले तर मी कसं जाणार, मी नाही गेलो तुम्ही कसे जाणार, तेच नाही गेले तर मी कसं जाणार, मी नाही गेलो तुम्ही कसे जाणार.
पण
म्हणजे स्वतः लोकांसांगे ब्रह्मज्ञान, स्वतः लोकांसांगे ब्रह्मज्ञान सांगते डुबक्या मारा, आणि लोकांना सांगते डुबक्या मारा.
म्हणजे स्वतः कोरडे पाषाणे ठणठणीत आणि लोकांना स्वतः कोरडे पाषाणे ठणठणीत हे असं यांचं सगळं भाकड तत्वज्ञान आहे.
हे असं यांचं सगळं ज्याप्रमाणे यांचा स्वातंत्र्य लढ्याशी, देशाच्या स्वातंत्र्य लढ्याप्रमाणे यांचा स्वातंत्र्य लढ्याशी, देशाच्या स्वातंत्र्य लढ्याशी यांचा संयुक्त maharashtraच्या लढ्याशी सुद्धा सुतराम, यांचा संयुक्त maharashtraच्या लढ्याशी सुद्धा सुतराम संबंध नव्हता.
भाकड तत्वज्ञान आहे. ज्याशी काही संबंध नव्हता, तशी काही संबंध नव्हता, तसा संबंध नव्हता.
आणि ही गोष्ट 400-500 वर्षापूर्वीची नाही, आत्ताच्या, आणि ही गोष्ट 400-500 वर्षापूर्वीची नाही, आत्ताच्या 60-65 वर्षापूर्वीची आहे.
आणि ही गोष्ट 60-65 वर्षापूर्वीची आहे.
जे परवा येऊन गेले ना इकडे अनाजी पंत जोशी, परवा येऊन गेले ना इकडे घाटकोपरमध्ये बडबडून गेले, घाटकोपरमध्ये बडबडून भाषा ही गुजराती आहे.
जी अनाजी पंत जोशी ही घाटकोपरची गेले.
अहो तुमच्या बापांनी दिली आम्हाला मुंबई, मुंबई मराठी माणसांनी लढून बलिदान करून मिळवलेली आहे, लढून बलिदान करून मिळवलेली आहे.
ही घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे. अहो तुमच्या बापांनी नाही दिली आम्हाला मुंबई, मुंबई मराठी माणसांनी
त्याच्यामुळे आम्हाला शिकवायला जाऊ नका, त्याच्यामुळे आम्हाला शिकवायला जाऊ नका.
त्यावेळेला
संयुक्त maharashtra त्यावेळेला संयुक्त maharashtra जागा वाटपावरनं फोडणारी ही अवलाद जनसंघाची, हिला ना मुंबईबद्दल मराठी भाषेबद्दल काही प्रेम.
जागा वाटपावरनं फोडणारी ही अवलाद जनसंघाची, हिला ना मुंबईबद्दल मराठी भाषेबद्दल काही प्रेम आहे, ना देशाबद्दल काही प्रेम आहे.
आता अधिवेशन सुरू आहे. देवेंद्र फडणवीस काल परवाकडे बोलले, काय कशाचा काय संबंध, कामाला स्थगिती द्यायला मी काय uddhav thackeray आहे का? अहो तुम्ही uddhav thackeray होऊच शकत नाही. हेच तर तुमचं दुःख आहे. कारण नुसतं माझ्या राज्याचं नुकसान होऊन मालकाच्या मित्राच्या खिसे भरणाऱ्या कामांना नुसती स्थगिती नाही तर ठामपणे नकार दिला तिकडे uddhav thackeray पाहिजे, ते देवेंद्र फडणवीस सारख्या एरागाबळचं काम नाही येते. आणि देवेंद्रजी तुम्हाला uddhav thackeray व्हायचं असेल तर उद्या अर्थसंकल्प जाहीर होतोय. जसं मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती, तशी तुम्ही उद्या माझ्या maharashtraतल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवा. मी माझ्या वचननाम्यातलं पहिलं वचन गोरगरिबांना 10 रुपयामध्ये शिवभोजन हे माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात जाहीर केलं होतं. तुम्ही माझ्या maharashtraतल्या माता भगिनींना 2100 रुपये उद्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करून दाखवा आणि मग माझ्याशी बरोबरी करा.
मी कोणत्या कामाला स्थगिती दिली होती? जरूर दिली होती. आरे कॉलनीमधल्या त्या वृक्षतोडीला मी जरूर स्थगिती दिली होती आणि सरकार राहिलं असतं तर तुम्ही रद्द करून कांजूरला आता तुम्ही ज्या अडाणीच्या घशामध्ये जी जागा घातले तिकडे कांजूर मार्गला माझ्या मेट्रोचं स्टेशन करून दाखवलं असतं. पण सगळं काही उचलून तुम्ही गुजरातला पळवून नेताय, तुमचे मालक तिकडे बसलेत. आमचं गुजरात्यांबद्दल काही भांडण नाहीये, पण ही लोक येऊन आता तो जो काही भाषिक प्रांतवाद करतायत, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली, गुजराती लोकांना गुजरात मिळालं, त्यांना त्यांची राजधानी मिळाली. उत्तर प्रदेशमध्ये तसाच मध्य प्रदेश तयार झाला, उत्तर प्रदेश तयार झाला, बिहार झाला, सगळे प्रदेश तयार झाले, त्यांना त्यांची भाषा आणि त्यांची राजधानी मिळाली. मराठी माणूस म्हटल्यानंतर मराठी माणसाला कोणी किंमतच देत नाही. मराठी मराठी काय करेल मराठी? कारण हे असे गद्दार आहेत. मराठी माणूसच मराठी माणसाचा घात करतो. म्हणून ती जी काय खेकड्याची गोष्ट आहे की इतर सगळ्या माशांच्या टोपलीवरती कवर टाकतात पण खेकड्याच्या टोपलीवरती नाही. का? कारण तेच एकमेकाचे पाय खेचतात. तसंच गत दुर्दैवाने आपली झालेली आहे. कधीतरी आपण ह्या आपली जी काय प्रवृत्ती आहे ती तोडून आपण सगळ्यांच्या पुढे जाऊ शकणार आहोत की नाही हे या शिबिरात काय ठरवणार असाल तर तुम्ही निर्धार करा. किती दिवस बसायचंय? हिंदुत्व हिंदुत्व आहेच ना, पण शिवसेना प्रमुखांनी जे सांगितलं होतं की मी महाराष्ट्रामध्ये मराठी आहे आणि देशामध्ये मी हिंदू आहे, असे मी गुजरातमध्ये गुजराती आहे पण देशामध्ये मी हिंदू आहे, बिहारमध्ये बिहारी आहे पण देशामध्ये मी हिंदू आहे, ही आमची हिंदुत्वाची व्याख्या आहे. आज संपूर्णपणे तुम्ही नासवून टाकताय हिंदुत्व हिंदुत्व, जय श्रीराम. अहो जय श्रीराम आम्ही सुद्धा म्हणतो, पण आम्हाला भाजपा मुक्त राम पाहिजे. हा राम तुम्ही तुमचा त्याच्यावरती शिक्का उमटू शकत नाही, राम आमचा सुद्धा आहे. आणि म्हणूनच मी माझ्या शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये जे एक वचन दिलं होतं पुन्हा मी करणारच. राज्य तर आपण आणणारच, हे असं तसं नाही मी सोडणार यांना, असं तसं सोडणार नाही. आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या दैवताचं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारून दाखवणार म्हणजे दाखवणारच. आम्ही जय श्रीराम बोलूच, पण त्यांना तुम्हाला सुद्धा भाजपवाल्यांनो जय शिवराय, जय शिवाजी, जय भवानी बोलायला लावलंच पाहिजे आणि ते तुम्हाला आम्ही लावूच.
जर तुम्हाला कोणी बोलला जय श्रीराम, ठीक आहे जय श्रीराम, पण जय शिवाजी जय भवानी पण बोल, तोपर्यंत त्याला सोडू नका, सोडू नका त्याला. तर तुम्ही आता आम्हाला दैवतावरून भांडणं लावायला निघालात. आजपर्यंत या मुंबईमध्ये जेवढी जेवढी संकटं आली, नैसर्गिक आपत्ती असेल, अतिरेक्यांचा हल्ला असेल, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्या संकटात उडी मारून जीव वाचवणारा माझा शिवसैनिक आहे. गोमूत्राची बाटली हलवणारा RSSचा किंवा भाजपचा कार्यकर्ता नाहीये. हे जे शिवसेना प्रमुखांचं मगाशी भाषण दाखवलं ना, तीच आग आपल्या अंगामध्ये पाहिजे. का पाहिजे परत शिवसेना प्रमुखांचं भाषण तुम्हाला दिलंय ना तुम्हाला त्यांनी? अरे संपूर्ण आयुष्य त्यांनी उधळून टाकलं आपल्यावरती. काय आपण आपल्याला जी त्यांनी जी काय जडणघडण केली ती काय अशीच नुसते काय मातीचे गोळे बनवायला नाही केली. जो maharashtra आपण म्हणतो दगडांचा देश हा, होय आम्ही आहोत, दगड आहोत. आणि माझे आजोबा जे बोलायचे की देव देव काय, शेंदूर फासला तर, जर दगडाला शेंदूर फासला तर देव, नाही तर तो धोंडा आहे. आम्ही धोंडे आहोतच. जो कोणी आमच्या maharashtraच्या मुळावर येईल त्याचा कपाळ मोक्ष करण्याची ताकद आमच्या या सगळ्या मराठी मनामध्ये आहे. आणि मग अशा वेळेला त्या ज्या काय कवितेच्या ओळी आहेत, माझ्या मना बन दगड, दगड बनवून आपण यांना सामोरं गेलं पाहिजे. हे सगळे आपल्याला पिळवटून टाकतायत अगदी. म्हणजे त्यांची ज्या दिशेने वाटचाल सुरू आहे, आता संजय तुम्ही जे सांगितलं, जसं पुतीन जिंकला, हिटलर सुद्धा जिंकला होता हो. हिटलरचा जर का तुम्ही इतिहास पाहिला तर हिटलरला सुद्धा 90%, 95%, 97% मतं मिळाली होती. पुतीनला सुद्धा आता अलीकडच्या काळामध्ये बहुमत मिळालेलं आहे आणि तसंच ह्यांना बहुमत मिळतंय. हे बहुमत खरं मत नाहीये, ही सगळी लांडी लबाडी करून मिळवलेली सत्ता आहे. जर कोणी अगदी आहेत ना, मी तुम्हाला मगाशी संबोधित करताना हिंदू बांधव आणि भगिनींना आणि मातांना म्हणालो, पण इकडे काही मुस्लिम असतील, काही ख्रिश्चन असतील, पण ते काय आपल्यासोबत आले, ज्यांना आपलं हिंदुत्व मान्य आहे, कारण आपलं हिंदुत्व हे देशप्रेमाशी निगडीत आहे, ते ज्यांना मान्य आहे तो मुस्लिम असला तरी आमचा आहे, मी जाहीर सांगतो. यांच्यासारखं माझं हिंदुत्व नाही आहे की इकडे पाकिस्तानचा निषेध करायचा आणि तिकडे जाऊन दुबईमध्ये जाऊन हिंदुस्थान पाकिस्तानची क्रिकेट मॅच बघत बसायचं त्या पाकिस्तानी माणसाबरोबर. हे आमचं हिंदुत्व नाही आहे. ही थेरं मला बाळासाहेबांनी शिकवलेलं नाही आहे. एका बाजूला 56 इंचाची छाती, हे सुद्धा फेक नॅरेटिव्ह, आणि तिकडे जाऊन नवाज शरीफच्या वाढदिवसाचा केक खाऊन यायचा. काय जर हिंदू म्हणून किंवा आमच्या maharashtraसाठी, मराठी माणसासाठी, देशासाठी जर मुस्लिम आमच्यासोबत येत असतील तर भाजपच्या पोटात का दुखावं?
काल परवाकडे जे साहित्य संमेलन झालं त्याच्यामध्ये maharashtra गीत त्या शमीमा अख्तर ना, काश्मीरी मुस्लिम, तिने गायलं. आणि या भैयाजी जोशींसारख्या माणसाला कळणार नाही हे. संयुक्त maharashtraचा जो लढा पेटला होता त्याच्यामध्ये जे आघाडीवरती होते त्याच्यात एक होता शाहीर अमर शेख. होय होता, जन्माने मुसलमान होता, मुसलमान होता. आमच्या घरी यायचं, आम्ही अनेकदा सांगितलेलं आहे. शिवाजी पार्कला राहत होतो आम्ही, त्यावेळेला आजोबांकडेही सगळी लोकं यायची, कारण आजोबा माझे तेव्हा सेनापतीसारखे लढत होते. शाहीर अमर शेख यायचे, सेनापती बापट यायचे, अनेक लोक मोठमोठी माणसं मी बघितलेली आहेत घरी येताना आलेली. आणि शाहीर अमर शेख आज सुद्धा मला आठवतात. पण याच शाहीर अमर शेखने ज्या वेळेला दिल्लीमध्ये मराठी माणसाने आंदोलन केलं होतं तेव्हा त्यांचा डफ घेऊन सगळ्यात आघाडीवरती होता. जागा मराठा आम जमाना बदलेगा, जागा मराठा बोलणारा अमर शेख असेल जातीने जन्माने मुसलमान असेल, पण तो आमचा होता, कारण तो संयुक्त maharashtraसाठी लढला होता. तो काही जनसंघीय नव्हता शेपूट घालून बसलेला आणि सगळं मिळाल्यानंतर तोडफोड करून राज्य बळकवणारा तसा अमर शेख नव्हता. साबीर शेख सुद्धा होता ना, अमर शेखची आठवण करताना साबीर शेख होता. पण आमच्यासोबत जर का आले मुस्लिम तर वोट जिहाद. आणि मोहन भागवत मशिदीत जातात, uddhav thackeray गेलेले नाही अजून, पण गेला तो परत त्यांची नरकातले सगळी पित्रवरती येतील. मोदी म्हणतात की लहान असताना त्यांच्या घरी ईद आजूबाजूला साजरा व्हायचा, सगळे मुस्लिम जे काय होते त्यांच्या घरनं जेवण यायचं. आता यांच्यासाठी खास बटाट्याची भाजी आणि पुरी बनवून द्यायची, त्याला आपण काय करायचं? नाही, असू शकेल ना, आपण कसं सांगणार? आणि मग ते ताजिया खालनं जायचे, तरी तुम्ही हिंदू. आणि केवळ मुसलमानांनी शिवसेनेला मत दिलं, uddhav thackeray ला मत दिलं, कारण करोना काळामध्ये आपण केलेलं काम. तर आम्ही लगेच हिंदुत्व सोडलं. हे जे काय फेक नरेटिव्ह आहे, आणि म्हणून मला अनेकदा जे बोलतात काही लोक की हिटलर हिटलर हिटलर, आहे साम्य बरंच आहे. हिटलरचं सुद्धा असं म्हणतात की 4 पातळीवरती त्याचं काम चालायचं. म्हणजे आता जे काय आपले प्रवक्ते वगैरे असतात ना, तेव्हा चॅनल वगैरे नव्हती, पण तेव्हा जे चालायचं एक म्हणजे स्वतःची बाजू मांडणं हे एका काही प्रवक्त्यांचं काम, दुसरं दुसऱ्यावरती आरोप करणं, तिसरं विरोधकांनी केलेल्या आरोपांना उत्तर देणं, आणि चौथं ते म्हणजे फक्त अफवा पसरवणं. आहे साम्य दिसते की नाही? आता जे काय यांचं चाललेलं आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये साम्य दिसते की नाही दिसत?
आणि अशा यांच्यामध्ये आपण त्यांना केवळ आणि केवळ आपल्याला भुलवण्यासाठी जय श्रीराम म्हटलं म्हणून लगेच हिंदुत्ववादी म्हणून सगळं आयुष्य त्यांच्या चरणी वाहून टाकायचं. आज हे करू तर काहीच शकत नाहीयेत. आज मुंबईला जे खतम करायला निघालेत, मुंबईचं महत्व मारायला निघालेत, महाराष्ट्राची अस्मिता तुडवतायत पायदळी. आणि हाच धोका आहे वन नेशन वन इलेक्शन. यांना सगळं वन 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 एकाधिकारशाही पाहिजे, सगळे एक. आपल्याला सुद्धा बरं वाटलेलं आधी, एक विधान एक निशान एक प्रधान, हो बाबा पाहिजे बरोबर, पण विधान म्हणजे यांचं जे काय होतं बुरसटलेल्या हिंदुत्वाचे विचार ते आम्हाला मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान तेच आम्ही मानणार. एक निशाण म्हणजे तुमचं फडकं नव्हे तर आमचा डौलाने फडकणारा तिरंगा हे आमचं निशाण आहे. आणि एक प्रधान म्हणजे ईव्हीएम आणि बोगस मतदानाने निवडून आलेला नाही तर लोकशाहीच्या माध्यमातून निवडून आलेला आमचा पंतप्रधान हे आम्हाला मान्य आहे. आणि तसंच ते आता जसं कमल हसन म्हणाला की यांना इंडिया नाही हिंदिया करायचंय, म्हणजे परत तिकडे मारामाऱ्या लावायच्या. आणि हे जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्याकडे रोज कोण ना कोणतरी येत असतं. बिहारची काही लोकं आली होती, त्यांना मी विचारलं, ते बोलले, साहब हे सच है. जसं आपल्याकडे या काही भाषा आहेत, कोकणी आहे, अहिराणी भाषा, आणखीन कुठली भाषा, प्रत्येक विभागाची एक एक वेगळी भाषा आहे, तशा बिहारच्या काही भाषा ह्या तर लुप्त झाल्या आणि तिकडे हिंदी जोरामध्ये आली. मग हे जेव्हा होतं, हिंदी विरुद्ध सुद्धा काही आमचा लढा नाहीये, पण आता भाजपा जे करतंय, देशामध्ये फूट पाडण्याचं काम करतंय, तोडा फोडा आणि राज्य करा, हे यांचं जे काही चाललंय हे गाडण्यासाठी आपल्या हातामध्ये भगवा घेऊन आपल्याला पुढे जायचंय, म्हणून भगवा घ्यायचा आहे. माझा काहीतरी मुख्यमंत्रीपद गेल्यावर मी सोडून दिलं ते, कुठे जीव माझा जळला नाही, कारण माझा प्राण वर्षामध्ये नाही, माझा प्राण तुमच्यामध्ये आहे, माझा प्राण तुमच्यामध्ये आहे. जेव्हा एखादा शिवसैनिक मला वर्षा सोडताना यातना नाही झाल्या, पण जेव्हा माझा कडवट शिवसैनिक दुर्दैवानं आपल्यातनं जातो आणि काही वेळेला गैरसमजातून जातो, तेव्हा ज्या यातना होतात, इंगळ्या डसतात ना, हे दुःख मी केवळ दाखवू शकत नाही म्हणून मला काय आनंद होतो अशातला भाग नाहीये. पण मला नेमकं ते कळत नाही की अरे तुम्हाला कळते का तुम्ही कोणाच्या हुजरेगिरी करताय, कोणाच्या पालख्या वाहताय. इतकी वर्ष ज्यांना आपण डोक्यावरती घेऊन दिल्ली दाखवली, दिल्लीत बसल्यानंतर ताबडतोब त्याच वर्षी 2014ला लोकसभा जिंकली त्यांनी आणि विधानसभेमध्ये युती तोडली, तेव्हा आपण हिंदू होतो की नव्हतो? मग काय केलं होतं आपण असं पाप?
एकनाथ खडसेंनी सांगितलेलं आहे की तेव्हा त्यांच्यावरती जबाबदारी दिली होती की आता ही युती तोडा, म्हणजे गरज सरो वैद्य मरो. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्यांच्याबरोबर गेलो का? कारण हिंदुत्व. मग 19 साली पुन्हा ते अमित शाह वगैरे घरी आले, त्याच्यानंतर पुन्हा धोकाधडी झाली, त्याच्यानंतर 2.5 वर्षांनी आपल्या गद्दारी करून सरकार पाडलं. पण आज सुद्धा तुमच्यासारखे अनेक कट्टर कडवट शिवसैनिक, मी काय दिलंय तुम्हाला? काही देऊ शकत नाही. आज माझ्याकडे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे की मी काही देऊ शकत नाही. उद्याचं उद्या, पण आता तरी हातात काय आहे? काहीच नाहीये माझ्या हातामध्ये. तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलात, तरी सुद्धा सोबत राहिलात. आणि केवळ हे माझं काही कौतुक नाहीये, हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जे काही त्यांची पुण्याई उभी केलेली आहे त्याचं हे सगळं चित्र आहे. मी कोण आहे? मी कोणीच नाहीये. आणि म्हणून मी अभिमानाने पुढे चाललेलो आहे. निवडणूक आयोगाने आपल्यावरती अन्याय केलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून लागत नाहीये. एक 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 न्यायमूर्ती येत आहेत आणि जात आहेत, येत आहेत आणि जात आहेत. पुढच्या वर्षी लवकर या, तसे पुन्हा जात आहेत. म्हणजे 50 वर्ष, 70 वर्ष, आमच्या केसला आता 75 वर्ष झाली. त्याचा आम्ही आता अमृत महोत्सव करतोय, रौप्य महोत्सव करतोय, सुवर्ण महोत्सव. का? अहो केस केले माहित नाही तुम्हाला, 100 वर्ष झाली आमच्या केसला, निकालच लागत नाही अजून. ही असली लोकशाही घेऊन आपण पुढे जातो आहोत. आणि तरी सुद्धा मी ठाम उभा आहे हातामध्ये मशाल घेऊन. आणि अजूनही एवढं सगळं करूनही, म्हणजे नाव चोरलं, पक्ष चोरला, वडील चोरले, कारण वडिलांचा पत्ता नाही यांच्या, कारण आयुष्यात कधी काही केलं नाही. मग शिवाजी महाराज आमचे, संभाजी महाराज, अरे आता तो पिक्चर आलाय छावा, काय भाजपवाल्यांचं काय कर्तृत्व त्याच्यात, काय केलं काय तुम्ही? हा, जशी इतर लोक बघतायत पिक्चर तसं तुम्ही पिक्चर बघताय. हा, अनाजी पंतांचं काय बघायचं असेल म्हणून जात असाल तर जरूर जा, की बरोबर त्यांची परंपरा चालवतोय की नाही, भगव्याला डाग लावतोय की नाही, भगव्यात फूट पाडतोय की नाही. म्हणून मी या गद्दारांना सांगतोय की जसं मी माझ्या वडिलांचं नाव अभिमानाने लावतोय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसं गद्दारांनी शिवसेना अमित शहा म्हणून लावावं, नाहीतर शिवसेना अदानी म्हणून लावावं, कारण त्यांच्यासाठी काम चाललेलं आहे. ही केवळ आपण जिंकण्याची लढाई नाहीये, तर कशावरती विजय मिळवायचा हे पहिले ठरवा. निवडणुकीत निवडणुका येतात आणि जातात, विजय होतो, पराभव होतो, परत विजय होतो. अगदी आजच्या शिबिराने मला 99 2000 साली अमरावतीला जे शिबिर घेतलं होतं त्याची आठवण झाली.
कारण 99 साली आपल्याला वाटलं होतं आपण जिंकणार, 95 साली सरकार आलेलं, 99ला तर नक्की येणार, पण नाही आलं सरकार. सगळं चिडीचूप, कसं झालं कसं झालं. आपल्याला हा एक थोडासा नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. आपण जोशात असतो, पण जरा कुठे खुट झालं की सगळा जोश जातो आणि अरे काय झालं, काय संपत नाही हो. पाऊस पडत असतो, मध्ये दुष्काळ येत असतो, पुन्हा पाऊस येतो, पुन्हा कोंब येतात. तशी माझी शिवसेना आहे, तशी माझी शिवसेना. वाटत असेल कोणाला दुष्काळ, पण बीज पेरली गेलेली आहेत, बीज पेरली गेलेली आहेत, ती त्या बीजापर्यंत, त्या मुळापर्यंत कोणी पोचू शकत नाही. त्या 99 साली सुद्धा अमरावतीला आपण शिबिर घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा नवे धुमारे फुटले आणि मग पुन्हा नवीन वाटचाल सुरू झाली. तशीच आजची पुन्हा नवी वाटचाल आहे, तशीच ही पुन्हा वाटचाल करायची आहे. फक्त तुम्हाला सगळ्यांना एक ठरवावं लागेल, आज तुम्ही जिद्दीने इकडे आलेला आहात. संजय, मगाशी तुम्ही जे बोललात ते खरं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण त्यांचं अश्वमेधाचं गाढव अडवलं होतं, महाराष्ट्राने अडवलं. अभिमान वाटतो मला तुमचा. या ईशान्य मुंबईमधनं सुद्धा त्यांची मक्तेदारी आपण मोडून टाकली लोकसभेमध्ये, मला अभिमान आहे तुमचा. पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. लोकसभेला आपण आपल्याला जिंकायचंच आहे म्हणून लढलो, त्वेषाने लढलो आणि ती महायुती लोकसभेला आपण जिंकणार कारण मोदीजी आहेत. लोकसभेनंतर विधानसभा आली, मधल्या काळात हे सगळे घुसवाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे. आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे, त्या मानसिकतेत महायुती होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते की बस आता जिंकलोच आणि मी घोड्यावर बसणार, जाणार विधानसभेत. म्हणजे त्या निकालानंतर मला काही जणांनी जे सांगितलं, काँग्रेसवाले आले, राष्ट्रवादीवाले काही आले आणि मला म्हणाले, उद्धवजी एक चूक जी झाली ती झाली, ते नाव जाहीर करायचं वगैरे म्हटलं ते सोडून द्या, त्याचा आता इतिहास झाला. पण त्यांनी सांगितलं ते फार महत्त्वाचं होतं की विधानसभा निवडणुकीमध्ये आपण केलेलं काम आपल्या या जागेच्या साठमारीमध्ये आपणच मारून टाकलं, आपणच मारून टाकले. खरं आहे. आपण काय करत गेलो, तुम्ही किती देणार, एवढे, आम्ही एवढे, तुम्ही काय करणार हे, आम्ही हे, ह्याच्यातच राहिलं. अरे पण आपण उत्तमरित्या सरकार चालवून दाखवलं. जगभरामध्ये आणीबाणी सदृश्य परिस्थिती नव्हे, आणीबाणीपेक्षा वाईट परिस्थिती होती, त्याही वेळेला आपण maharashtra थांबू दिला नव्हता, हे आपण लोकांना सांगूच शकलो नाही. आणि तेच काम नेमकं त्यांनी केलं. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचा काय आगडोंब नुसता केला. आणि इकडे आता सूरज आहे इकडे बसले, नाही घाबरला, काय खिचडी घोटाळा. अरे तुम्ही बका बका बकासुरासारखे खाताय, तुमचे हजारो कोटीचे भ्रष्टाचार आता बाहेर येत आहेत.
संजय राऊतला आत टाकला होता तुरुंगात, नाही डरला. एक तर मला वाटतं घाबरून संजयला त्यांनी सोडून दिला, जा बाबा जा, आला तू गेलास तर तिकडे बरं. काही गेले शेपट्या घालून, पण त्या सगळ्यांना तिकडे घेऊन जणू काय गंगा स्नान घातलं तसं भाजपा स्नान घातलं त्यांनी आणि पवित्र करून टाकलं. अजितदादांना घेतले 70,000 कोटी, यांना गेले एवढे हजार कोटी. हे घोटाळे कितीचे आहेत? प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेलला धुवून स्वच्छ केला. म्हणजे हे सगळे घोटाळेच्या घोटाळे हे आता तुम्हाला लोकांना सांगण्याची गरज आहे. आपण गाफील होऊन नाही चालणार. आपण केलेली कामं, मुंबईमध्ये केलेली कामं मी अभिमानाने सांगेन. जसं 2012 साली आपण फक्त 2 शब्दावरती मुंबई जिंकली होती, करून दाखवलं. आता 2017ला पण तेच केलं. आणि हा जो कोस्टल रोड आहे, देवेंद्र फडणवीसना म्हणावं हे तुमचं नाहीये, हे कर्तृत्व माझ्या शिवसेनेचं आहे. त्याचं भूमिपूजन मी केलेलं आहे. अगदी शिवडी नावाचे सेवा जो लिंक रोड आहे तो सुद्धा जरी तुम्ही सुरू केला होता तरी त्याचा पहिला गर्डर मुख्यमंत्री म्हणून मी माझ्या हस्ते तिकडे टाकलेला आहे. कोरोना काळामध्ये मी काम बंद पडू दिलेलं नव्हतं, मेट्रोची कामं बंद पडू दिलेली नव्हती, कोस्टल रोडचं पडू दिलेलं नव्हतं. हॉस्पिटलमध्ये सुद्धा ज्या तुम्हाला कधी आयुष्यात जमल्या नसत्या एवढ्या सुद्धा सेवा सुविधा आम्ही उपलब्ध करून दिल्या होत्या maharashtraला. फक्त तुम्ही तुमच्या मालकांच्या मित्रांची हुजरेगिरी मी केली नाही म्हणून मी uddhav thackeray नाही, तुम्ही uddhav thackeray नाहीच आहात आणि होऊ शकतच नाही आहात. ही लढाई ही पक्षाची लढाई नाहीये, ही लढाई ही राजकीय लढाई नाहीये, ही लढाई आपल्या मातृभाषेच्या आणि माझ्या maharashtraच्या अस्मितेची आणि maharashtra धर्माच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि जसं समर्थ रामदास बोलले होते, मराठा ते तुका मेळवावा, maharashtra धर्म वाढवावा, तेच बरोबर शिवसेना प्रमुख 66 साली बोलले होते, 96 कुळी 92 कुळी मराठा मराठेतर, आहे ना ती सुरुवात, मराठा मराठेतर, 96 कुळी 92 कुळी, ब्राह्मण ब्राह्मणेतर, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. आणि एकजूट बांधल्यानंतर निर्धार तर तुम्ही केलेलाच आहात, केलाय ना? मला तुमच्याकडनं एक शपथ पाहिजे. एक शपथ अशी की मुंबई महापालिकेची निवडणूक जेव्हा लागेल, कधी लावो, मी म्हणेन आत्ता घ्या, तुम्ही जिंकलायत ना, घ्या ना आत्ता, आम्ही नाही घाबरत, तुम्ही जिंकलेले का घाबरताय? आत्ता लावा, आम्ही तयार आहोत. पण तुम्ही सगळ्यांनी शपथ घ्यायची की निवडणुकीमध्ये बटेंगे नाही, कटेंगे नाही, फुटेंगे तर अजिबात नाही.
बंडखोऱ्याच करायच्या नाहीत, चालणार नाहीत, कारण ही आपल्या आईच्या अस्तित्वाची लढाई आहे. आईशी बेईमानी करू नका, आईशी गद्दारी करू नका. कारण ज्या आईने आपल्याला जन्म दिला, ज्या आईने आपल्याला मोठं केलं, तिच्याशी गद्दारी करणारा कधी तिचं नाव घ्यायला लायक नसतो. म्हणून आज जसा तुम्ही लढण्याचा निर्धार केलाय, तसं आज जसं एकजुटीने इकडे आलेला आहात, निवडणुकीत सुद्धा एकजुटीने आपण पक्ष म्हणून, संघटना म्हणून देईल तो उमेदवार मी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, हा एक निर्धार करा आणि कामाला लागा. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. मी राष्ट्रगीतासाठी सर्वांना विनंती करेन की आपण आपल्या जागी उभं राहायचं, राष्ट्रगीत घेऊन या.